कोपरगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 9ब मध्ये अपक्ष उमेदवार सौ भाग्यश्री चंद्रकांत धोत्रे यांच्या प्रचाराला विशेष गती मिळाली. प्रभागातील महिलांनी काढलेल्या भव्य रॅलीमुळे संपूर्ण परिसराचे लक्ष त्यांच्या दिशेने वळले. रॅली दरम्यान सौ धोत्रे यांनी प्रभागासाठी फेज 1 सुरक्षा उपक्रम जाहीर करत महत्त्वाच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे आणि महिलांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करणे हा स्वतःच्या कामाचा पहिला टप्पा असेल असं स्पष्ट केले. महिलांच्या सक्षमीकरणासाठी त्यांनी पुढील ठोस उपायांची घोषणा केली. अंगणवाडी सुविधा उन्नतीकरण, पोषण, प्राथमिक शिक्षण आणि स्वच्छतेवर विशेष भर. महिला बचत गटांसाठी उत्पन्न निर्मिती प्रशिक्षण, स्थानिक स्तरावर रोजगार निर्माण करण्यावर लक्ष. महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिरे आणि कायदेविषयक मार्गदर्शनासाठी विशेष उपक्रम. केवळ महिला नव्हे तर वरिष्ठ नागरिकांसाठीही सौ धोत्रे यांनी स्पष्ट योजना मांडल्या. प्रभागात नियमित हेल्थ चेकअप कॅम्प आणि योग व्यायाम वर्गाचे आयोजन, उद्यानांमध्ये आरामदायी बाके आणि आवश्यक सुविधा वाढवणे, वरिष्ठ नागरिकांना आवश्यक माहिती मिळावी म्हणून आरोग्य व सामाजिक सुरक्षा केंद्र स्थापन करणे. रॅलीत मोठ्या प्रमाणावर सहभागी झालेल्या महिलांनी चंद्रकांत धोत्रे यांच्या तडफ, कष्टाळूपणा आणि काम करण्याच्या वृत्तीवर समाधान व्यक्त केले. याच माध्यमातून सौ भाग्यश्री धोत्रे यांनी प्रभागातील मूलभूत समस्या आणि नागरिकांच्या गरजांवर आधारित विकास कामांना स्वतःला समर्पित असल्याचा ठाम संदेश दिला.